A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील मुळा परिसरातील प्रगतशील शेतकरी तसेच जुन्या काळातील प्रसिद्ध खवय्ये बाळासाहेब प्रभाकर पवार यांचे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार सव्वीस वाजता अल्पशा आजाराने निधन झाले. मृत्यूसमयी ते अडुसष्ट वर्षांचे होते. त्यांच्यावर मुळा तीरावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बाळासाहेब पवार यांचा जीवन प्रवास अत्यंत कष्टमय होता. वयाच्या आठव्या वर्षापासून त्यांनी शेतीच्या सेवेसाठी भगवंतराव कातोरे यांच्यासोबत बारा वर्ष काम केले. लहान वयातच त्यांनी कुटुंबाला आधार दिला. आई वडिलांनी मोलमजुरी करून चार मुलं व दोन मुलींचे संगोपन केले. बाळासाहेब यांचे थोरले भाऊ हे आरोटे यांच्या शेतात काम करत असत, तर अन्य बंधू गावातील लोकांच्या शेळ्या मेंढ्या सांभाळत होते. कोंडीबा पवार यांनी शिक्षण घेऊन अगस्ती सहकारी साखर कारखान्यात नोकरी मिळवली. बाळासाहेब पवार यांनी कष्टाने आपली शेती व व्यवसाय उभा केला. लग्नसराईत त्यांनी आचारी व्यवसायात चांगले काम कमवले. हळूहळू त्यांनी शेतीतही उत्कृष्ट उत्पादन घेऊन कुटुंबाचा आधारस्तंभ उभा केला. कोबी, टोमॅटो, कारले व वालवड यासारख्या पिकांमधून त्यांनी शेती व्यवसायाची प्रगती साधली. त्यांच्या पश्चात पत्नी हिराबाई, मुलगा गणेश, तीन मुली कविता, कामिनी व सरिता, सून पूनम, नातवंडे व मोठा कुटुंबाचा परिवार आहे. त्यांच्या परिवाराने बारा ते पंचवीस गायींचा गोटा उत्कृष्ट प्रकारे सांभाळून दूध उत्पादन व शेती व्यवसाय चालवला आहे. बाळासाहेब पवार यांच्या अंत्यसंस्काराला राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व व्यापारी क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांचा संघर्षमय जीवनप्रवास व कार्य कधीही विसरता येणार नाही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.